काचेच्या बरणीत भरलेला पिवळट चॉकलेटी murrabba पाहिला की पटकन तोंडात टाकावासा वाटतो. आवळा हा मुळातच पौष्टिक आणि पाचक असतो आणि त्यात जेव्हा आपण त्याचा murrabba किंवा morawala बनवतो तेव्हा त्याची पौष्टिकता जास्त वाढते. एकदा morawala बनवला की वर्षभर चांगला टिकतो आणि रोज एक चमचा morawala म्हणजे घरच्या घरी तयार केलेलं टॉनिक. आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया, गप्पा तर होतच राहणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो फ्रेश आवळे घेतलेत. मार्केटला भरपूर आवळे आलेत तर नक्की बनवा. आता आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आहे उकळतं पाणी, त्यावरती आपल्याला एक चाळण ठेवायची आहे. त्यावरती मी अर्धा किलो आवळे टाकून घेतले. कुकरमध्ये शिट्टी मारून घेतली तरी चालेल आणि त्यामध्ये उकडवताना अजिबात पाणी नाही गेलं पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. लगेच लक्षात येतं आपल्याला सुरी घालून पाहायची किंवा उकडल्यानंतरनं त्याला अशा पाकळ्या येतात, तुम्ही बघू शकता. 15 मिनिटानंतरनं अगदी व्यवस्थित आपले आवळे शिजलेत आणि त्याच्या अशा पाकळ्या तयार व्हायला लागतात. ते झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आणि 10 मिनटं आपल्याला गार होऊन द्यायचे आहेत. त्यानंतरच आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आता आपण त्यासाठी घेतले अर्धा किलो आवळे आपले उकडून झालेत, तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यात काही अवघड नाही आहे. आणि त्यामध्ये आता असे बघा, तुम्ही बघू शकता आवळे आपले व्यवस्थित शिजले, गार पण झाले. अशा प्रकारे एकदम व्यवस्थित पाकळ्या तयार होतात. आता आपण पाकळ्यांचा morawala बनवला आहे, कारण आपण पूर्ण एक अख्खा morawala बनवला अख्ख्या आवळ्याचा, तर तो एवढं खायला आपण एवढं काय खात नाही किंवा खाताना आपल्याला जरी तोडून घ्यायचं असेल तर ते अवघड होतं. त्यापेक्षा असं पाकळ्यांचा morawala बनवला की अतिउत्तम. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. आणि आयुर्वेदिक औषधं किंवा सामग्रीच्या दुकानात आपल्याला morawala सहज उपलब्ध असतो, पण तो करण्यास इतकं सोपं आहे की बाहेरून महागाचा morawala घेण्यापेक्षा घरच्या घरी तो सहज तयार करता येतो. आता मेन म्हणजे morawala खावा कसा? पाकात बुडून रसरशीत होणारा morawala तसाही खाता येतोच, पण सकाळी ब्रेड किंवा पोळीसोबत morawala जामसारखा सुद्धा लावून खाता येतो बरं का. पचनाच्या समस्येत morawala हा दुधासोबत खाणं गुणकारी मानला जातो. आवळ्याचा गुळातला murrabba भरपूर दिवस टिकतो, जास्तीत जास्त वर्षभर, तर कमीत कमी 5 ते 6 महिने morawala फ्रीजच्या बाहेर, तर फ्रीजमध्ये ठेवल्यास वर्षभरही टिकतो. आता आपल्या सर्व फोडी तयार करून झाल्या आहे. कढईमध्ये आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. सर्व आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा किलो गूळ घालून घ्यायचा आहे. आता गूळ एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, त्याचा बरोबर पाणी तयार होईल आणि त्यामध्ये आपल्याला 30 ते 35 मिनटं आपल्याला आवळा छान शिजून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत पाक तयार होतोय तोपर्यंत आपल्याला तर फुल गॅसची फ्लेम ठेवायची आणि ज्यावेळेस आपला पूर्ण पाक तयार होईल तर मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. आता महत्त्वाची एक टिप्स म्हणजे की ज्यावेळेस आपण morawala बनवतो तर त्यासाठी आपल्याला स्टीलचीच कढई घ्यायची आहे, कोणत्याही वेगळ्या धातूची म्हणजे ॲल्युमिनियम किंवा पितळाची अशी कोणतीच आपल्याला कढई येथे वापरायची नाही आहे. त्यासाठी नसेल तर आपण जाड बुडाचं स्टीलचं पातेलं घेतलं तरी चालेल. आता मी इथं 2-3 चमचे साखर घेतली आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल, परंतु साखर जर घातली ना की आवळ्याला सुंदर अशी मस्त चकाकी येते. तुम्ही इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. तर अशा प्रकारे गूळ आपल्याला व्यवस्थित आवळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता 4-5 मिनिटानंतर ना व्यवस्थित आपलं गुळाचं पाणी तयार होतं. आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची. फक्त 30 मिनटं किंवा 35 मिनटं आपल्याला त्यामध्ये आपल्याला हा आवळा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त तयार होतो, अगदी रसरशीत छान असा morawala तयार होणार आहे. अगदी चवीला आंबट, तुरट आणि थोडासा गोड असा आवळा अनेकांना आवडतो. पूर्वी शाळेजवळ चिंचा कैरी विकणाऱ्यांकडे आवळा हा आवर्जून असायचा, त्यामुळे शाळेतली लहान मुलं हमखास आवळा खायचे, परंतु आता त्याचं प्रमाण कमी झालंय. खरं तर आवळ्याचं सेवन प्रत्येकानेच केलं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता 30 मिनिटानंतर अशा प्रकारे आपला आवळा शिजून झालाय. पातळच तुम्हाला दिसेल सुरुवातीला, ज्यावेळेस तो गार होतो बरोबर तो त्याच्या योग्य प्रकारे कन्सिस्टन्सीमध्ये येतो. आता मी त्यामध्ये घातली थोडीशी वेलची पूड, चवीला अप्रतिम असा morawala तयार होतो. थोडीशीच घालायची आपल्याला चवीपुरती. आता त्यामध्ये तुम्ही सगट जरी असेल थोडीशी खलबत्त्यामध्ये टेचून टाकली तरी चालेल. आता तुम्ही आपल्याला काय करायचं आहे, morawala थंड होऊन द्यायचा आहे. साधारणतः आता मी सकाळी बनवला तर संध्याकाळपर्यंत morawala छान असा मस्त व्यवस्थित आपल्या कन्सिस्टन्सीमध्ये येतो. मग आपल्याला तो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता किती रसरशीत morawala तयार झाला आहे. आता तुम्ही बघू शकता मी संध्याकाळी बघितला, मी सकाळी बनवला होता, किती छान morawala तयार झाला आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अप्रतिम असा चवीला तयार होतो आणि त्याबरोबर तो इतका औषधी आहे की तुम्ही इतके फायदे आहेत त्याचे, त्यामुळे नक्की बनवा. अगदी सोपी रेसिपी आहे, काही त्यात अवघड नाही आहे. एकदम भरला आहे तो रसरसाने, एकदम इतकं सुंदर तयार होतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. हे सर्व घटक आहे ना रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. muramba खाल्ल्याने चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या येणं कमी होतं, चेहरा तजेलदार होतो. त्याचबरोबर भूक वाढवण्यासाठी सुद्धा muramba उपयुक्त ठरतो. morawala नियमित खाल्ल्याने पचनशक्ती चांगली होते. केसांचं आरोग्य सुधारवण्यासाठी सुद्धा morawala खूप उपयुक्त असतात. असे खूप सारे मोरवळ्याचे फायदे आहेत. तर अशा प्रकारे मस्त औषधी morawala नक्की बनवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.